अ, मनीषा मॅम welcome. सहा दिवसाचा जो योग आणि निसर्गोपचाराचा आपला शरीर शुद्धीचा प्रोग्राम होता, योग आणि निसर्गोपचार आणि शरीर शुद्धी, त्याचे परिणाम कसे जाणवले तुमच्यावर, तुमच्या सासूबाईंवर आणि तुमच्या दिरांच्या, या बाबतीत थोडे अनुभव आमच्याशी शेअर करा.
हो. अ, सर्वप्रथम धन्यवाद, आत्मवंदन सर्वांना. मी मनीषा मुकुंद ताम्हाणे जुन्नरवरून बोलते. मी महाराष्ट्र पोलीस अ, खात्यामध्ये जॉब करते आणि विहंगम टेक्नो होलिस्टिक ऑर्गनायझेशन तर्फे अ, सरांचा हा अ, साळुंके सरांचा हा प्रोग्राम आम्ही सहा दिवसाचा शरीर शुद्धीकरणाचा जॉईन केला होता आणि त्या प्रोग्राममध्ये मी स्वतः, माझे पती आणि माझे सासूबाई आणि माझे मोठे दीर की जे दोन्ही डोळ्यांनी ब्लाइंड आहेत, त्यांनाही आम्ही शुद्धीकरणाच्या प्रोग्रामला जॉईन केलं होतं. मलाही त्याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. अ, माझं वजन पण कमी झालंय, पोटाचा घेर कमी झालाय, अ, थोडा खूप चांगला.
वजन कितीने कमी झालं आणि पोटाचा घेर कितीने कमी झाला सहा दिवसामध्ये?
अ, बराच कमी झाला, तरी दीड इंचाने कमी झाला असेल.
हा,
अ, हो, ते जाणवते मला. आणि वजन दोन ते अडीच किलो.
अरे वा, व्हेरी गुड.
हो. आणि माझ्या सासूबाईंचं पण वजन कमी झालंय थोडं आणि त्यांचा उजवा.
त्यांचं वय सांगा ना, सासूबाईंचं वय सांगा आणि त्यांचं आजार पण काय होतं, काय तक्रारी होत्या अगोदरच्या, त्या पण सांगा.
अच्छा. हा. त्यांचं वय आता अ, बासष्ट त्रेसष्ट आहे आणि अ, त्या आता अ, त्यांना मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि पाय त्यांचा उजवा पाय जास्त दुखायचा, कारण बसून कामं त्या भरपूर करतात त्याच्यामुळे.
हम्म, हम्म.
मग ती एक नस त्यांची ब- वारंवार पडत होती त्या पायामध्ये. दोन तीन वेळा दवाखाना पण केलेला, पण त्यांनी जेव्हा ही शुद्धक्रिया पूर्ण केली तर अ, त्यावेळेस तेव्हापासून त्यांचा पाय दुखायचा पूर्णपणे बंद झाला.
Very good.
व आणि त्याचबरोबर त्यांना जे सारखे जुलाब व्हायचे, म्हणजे पूर्वी कंटिन्यू त्यांना जुलाबाचा त्रासच होता गेले तीस पस्तीस वर्ष. तर अ, त्यांचं ह्याच्यामधून जे मोशन पास झाले त्याच्यामुळे पूर्णपणे म- म- शरीरातली अ, काय म्हणतात ना, अ, घाण दुर्गंधी स्वच्छ झाले शरीर निघून गेले, त्यांना एकदम छान फील येत आहे.
स्वच्छ झाले, छान.
आणि माझे जे दीर आहेत मोठे, अ, श्रीकांत ताम्हाणे, त्यांना दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही.
हम्म,
त्यांना हिटचा पण जास्त त्रास आहे, त्यांना मूळव्याधाचा त्रास आहे. त्यांच्या पायांना पूर्णपणे भेग आहे. तर त्यांना हिट त्याबरोबर सायनसचा पण त्यांना चांगला बराच त्रास होतो.
हम्म.
तर मग अ, त्या ह्याच्यामध्ये अ, त्यांचं वजन कमी झाल्यामुळं नसा पण शरीरातल्या सगळ्या नसा मोकळ्या झाल्या व्यायाम आणि शुद्धीकरणामुळे.
हा. हम्म.
आणि अ, त्यांचं वजन पण कमी झालंय, त्यांचं मूळव्याधाचा त्रास पण कमी झालाय.
अरे वा, व्हेरी गुड.
अ, त्याच्यानंतर हो, त्यांना जे नाकापासून असं डोकं दुखायचं, सुजल्यासारखं जाणवायचं, त्यांना वाटायचं कफ आहे आतमध्ये, हे पूर्णपणे दुखायचं त्यांचं.
त्याच्यामध्ये पण अ, खूप चांगला रिलीफ मिळाला आहे त्यांना, असं त्यांनी मला सांगितलं.
अरे वा, व्हेरी गुड. म्हणजे थोडक्यात तुमची तामाणे फॅमिली, तुमचे मिस्टर, तुम्ही स्वतः, त्यानंतर तुमच्या सासू आणि तुमचे दीर यांना सहा दिवसाचा हा योग आणि निसर्गोपचाराच्या साहाय्याने जी शुद्धिक्रिया आपण केली कुठल्याही औषधाविना, त्यातनं तुम्हाला बरेचसे जुनाट आजारातनं मुक्ती मिळाली. ही खूप आनंदीय गोष्ट आहे. अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं शरीर शुद्ध ठेवून पुढचा निरोगी आयुष्याचा प्रवास सुरू ठेवावा, ही तुम्हाला सर्वांना शुभेच्छा तामाणे फॅमिलीला.
हो.
Thank you, thank you sir.
Thank you.